बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, काल तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल, मुंबईच्या षण्मुखानंद सभागृहामध्ये शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन अगदी जल्लोषात साजरा झाला. शिवसैनिकांच्या त्या घोषणांनी सारा आसमंत निनादला होता. आपण सर्वांनी ऐकलं असाल, बाळासाहेबांच्या नावाने घोषणा, उद्धव साहेबांच्या नावाने घोषणा, शिवसेनेच्या नावाने घोषणा. शिवसैनिकांनी सबंध षण्मुखानंद सभागृह निनादून सोडलं होतं. आणि त्याच वेळेत वरळीच्या त्या डोममध्ये काही डोम कावळे एकत्र आले आणि या कावळ्यांनी आपल्या गटातटाचा तो गद्दार दिन साजरा केला. आपण सर्वांनी तोही पाहिला असाल. दोघांमधला फरक अगदी स्पष्ट कळत होता, अगदी स्पष्ट. शेवटी कसं असतं, स्वार्थाने भरलेली काही माणसं असतात, त्यांना एकत्र करून ते सारे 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 स्वार्थी एकत्र दिसत होते, अगदी खालीही आणि वरही, म्हणजे त्या स्टेजवर, त्या व्यासपीठावर देखील आणि व्यासपीठाच्या खाली देखील सारे स्वार्थाने भरलेले एकत्रच बसले होते. किती दिवस चालणार हे सारं? हा सारा खेळ किती दिवस चालणार? जोपर्यंत डोक्यावर मुकुट आहे तोपर्यंत हा खेळ चालणार. यांनी बरेच मुद्दे घेतले यांच्या, मी यांच्या बगलबच्च्यांच्या भाषणांकडे पाहत देखील नाही. त्या कोण वाघमारे वगैरे आहेत किंवा आणखी कोणी रामदास कदम, ह्यांचं सोडून द्या. ही माणसं शीतं असतील तोपर्यंत भूतं असतील म्हणतात ना, ती शीतं संपली की भूतं गायब होतील. पण ह्यांचे जे मोहरके आहेत त्यांच्या मात्र समाचार घेणं मला इथे फार गरजेचं वाटतं. आणि मोहरक्यांची विधानच तसली आहेत, समाचार तर घ्यावाच लागेल. मोरक्यांनी अनेक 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 चुका केल्यात आपल्या वाचनामध्ये, त्या सगळ्याच्या सगळ्या चुका तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन येतो. विशेष म्हणजे पहिली गोष्ट लक्षात घ्या, यांनी कोकणाचा उल्लेख केला. कोकणामध्ये शिवसेनेची एकही जागा आली नाही. ठाणे, कल्याण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. रत्नागिरी सिंधुदुर्गचा विजय हा खरं तर 140 कोटी रुपयांचा विजय आहे, हे लक्षात घ्या. आणि राहिला ठाणे कल्याणचा, तर ठाणे कल्याणमधली अगदी आजचीच बातमी आहे, आजचीच बातमी आहे. हे काय म्हणाले ठाणे कल्याण विषयी एकदा ऐका. खरं तर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी देखील एक वाक्य उद्गारलं की मला माझे काही पराभव जिव्हारी लागलेत आणि त्या ठिकाणी विजय करून दाखवेन मी. शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी सांगितलं, माझे काही मावळे हरलेत, मला ते पराभव जिव्हारी लागलेत. आणि त्या ठिकाणी हे म्हणत होते तुमचा कोकण कसं. जरा ऐका ह्यांचा हा व्हिडिओ पहा, काय म्हणतात हे मोहरके.
ही लढाई ठीक आहे, काही योद्धे आपले पराभूत झाले, पण लक्षात ठेवा, या कठीण प्रसंगामध्ये आपण जगाला एक दाखवून दिलेलं आहे. भाजप सुद्धा अजिंक्य नाही, मोदी सुद्धा अजिंक्य नाहीत, मोदींचे पाय सुद्धा मातीचेच आहेत हे आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे.
काही ठिकाणी निवडणूक जरूर हरलो असेल, जिवारी लागलाय माझा पराभव, पण हा पराभवाचा वचपा मी तिथे विजय मिळवून दाखवल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ घेतो.
शिवसेना वाढली कोकणात, शिवसेना वाढली संभाजीनगरमध्ये. हे सर्व शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत. हे बालेकिल्ले आज अबाधित राखले. कोणी म्हणाला ठाणे पडेल, कल्याण पडेल. आज आपण पाहिलं, ठाणे कल्याण 2-2 लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने आपण जिंकलं. आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे, ठासून.
ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल यांचे मोरके काय म्हणतायत, आम्ही ठासून आलो, घासून आलो, आम्ही पुसून आलो. आता कुणाकुणाची पुसून आले मला माहित नाही, पण जे काही ठासून घासून पुसून आले. मला तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवायचा आहे. या व्हिडिओमध्ये खरं तर या व्हिडिओसाठी मला त्या साम वाहिनीचे आभार मानायचे. ती एकमेव वाहिनी आहे, त्यांनी हा विषय घेतला, या विषयाला हात घातला आणि हा विषय जनतेसमोर आणायचा प्रयत्न केला. इतर कुठल्याही माध्यमाने मला वाटत नाही हा विषय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कल्याणमध्ये गोणीभर गोणीभर निवडणुकीची ओळखपत्र सापडली. ते निवडणुकीचं कार्ड असतं ना, ही ओळखपत्र दाखवून किती जणांनी बोगस वोटिंग केलं असेल हा एक प्रश्न आहे. तुम्हाला हा देखील व्हिडिओ पाहायला हवा, नक्की पहा काय झालंय ते.
एक धक्कादायक बातमी येते. कल्याणमध्ये गोणी भरून मतदार पत्र आता आढळलेली आहेत. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात ओळखपत्र सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. शीळ रोडवरील पिसवलीमध्ये गावाच्या कमानीसमोर काल रात्रीच्या सुमारास गोणी भरून मतदार ओळखपत्र सापडली. ही कल्याण पूर्व नेतवली सूचक नाका या परिसरातील असल्याचंच निदर्शनास आलेलं आहे. आणि याच घटनेची एक्सक्लुझिव्ह दृश्य सुद्धा आपण सध्या साम टीव्हीवर पाहत आहोत. मानपाडा पोलिसांनी ही ओळखपत्र ताब्यात घेतलेली आहेत. मतदान ओळखपत्र इथे कोणी नेमकी टाकली, इथे कुठून आलेली आहेत, या संदर्भात आता पोलीस अधिक तपास करतायत. तर याच महत्वाच्या घटनेची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय, कशा पद्धतीनं गोणी भरून ही मतदार पत्र आता रस्त्यावर सापडलेली आहे. या घटनेनं सर्वत्र एकच खळबळ माजलेली आहे. शीळ रोडवरील पिसवली या गावाच्या कमानीसमोर काल रात्री अशा पद्धतीनं आपण पाहतोय गोणी भरून मतदार ओळखपत्र सापडली आहेत. त्यामुळे सर्वत्रच या धक्कादायक बातमीनंतर खळबळ व्यक्त केली जाते. यामध्ये बहुतेक ओळखपत्र ही कल्याण पूर्व नेतवली आणि सूचक नाका याच परिसरातील असल्याचं सुद्धा समजतंय.
फिर क्या लोग इकट्ठा हुए, क्या देखा?
लोगों ने इकट्ठा होकर देखा और इसको एक जगह एकत्रित करके गोनी में भर के मेरे मेरे पास ला के रख दिया.
अशा प्रकारे कल्याण असेल, ठाणे असेल, सगळीकडे काय काय गौडबंगाल झाला असेल तुम्हाला चांगलं तर वेगळं सांगायची मला गरज वाटत नाही. विचार करा, हे एखाद्या ठिकाणी चुकून वाकून सापडलं, जे सापडलं नाही ते किती मोठ्या प्रमाणावर असेल याचा विचार केलेला न केलेलाच बरा. हे लाखो लाखोंनी हे जे झोल झालेले आहेत ना, हे आम्ही उगच म्हणत नाही, हे आम्ही उगच म्हणत नाही. हे कुठून, याची चौकशी व्हावी, याची चौकशी व्हावी. खरं तर या अशा प्रकारचे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी सांगितले, त्यांच्या जिव्हारी लागले पराभव, कारण आपण सत्याच्या मार्गावर चालणारी माणसं आहोत, ही अशी नाही. असो, यांनी ठासून घासून पुसून तो सबंध डोम जर तुम्ही पाहाल ना, त्याचा फक्त खालचा जो खेळायचा भाग होता तोच काहीसो भरलेला होता. डोमच्या वरती जर तुम्ही पाहिला असाल ना, सबंध डोम मोकळा. ज्यावेळेस शिवसेनेचं राज्यव्यापी एक शिबिर झालं होतं, मी स्वतः वरळीतल्या त्या शिबिरामध्ये त्याच डोममध्ये होतो. सबंध डोम खचाखच, अगदी वरती जिथे प्रेक्षक बसतात तो सगळा पट्टा भरला होता. यांना बाहेरून माणसं आणावी लागतात. विचार करा, मुंबईतला डोम भरवण्यासाठी बसेस मुंबईच्या बाहेर ना, म्हणजे मुंबईच्या ह्यांच्या पदाधिकाऱ्यांना तो डोम देखील भरता येऊ नये, इतकी वाईट अवस्था. आणि खापर कशावर फोडायचं? खापर मुस्लिमांवर फोडायचं. म्हणजे राहुल शेवाळे का पडला, किंवा ह्यांचा रवींद्र वायकर, वायकर देखील पडलेलाच आहे आणि लवकर पडणार आहे तो, यांचा रवींद्र वायकर का पडला, किंवा ह्यांचं मुंबईतला आणखी कोणती यामिनी जाधव ती का पडली, या गोष्टींवर यांची उत्तरं पहा ना. काय मी मगाशी म्हणालो ना, यांचा अभ्यास थोडा कमी आहे. यांनी एक दोन ठिकाणची उदाहरणं दिली. बूथ नंबर 25 मोहम्मद उमर रोड, बघा बरं, म्हणजे किरीट सोमय्यांचं ह्यांची एका बोली भाषेत यांची बोली भाषा चालू झालेली आहे. किरीट सोमय्या रोज ट्विटरवर गरळ ओकतात आणि ह्यांनी तर भर सभेत सांगितलं. बूथ नंबर 25 मोहम्मद उमर रोड यांना 4 मतं पडली आणि अरविंद सावंत साहेबांना 542 मतं पडली. आता मला एक साधं उदाहरण द्या, त्या मोहम्मद उमर रोडवर 4च हिंदू राहतात का? साधं उदाहरण, या मोहम्मद उमर रोडवर 4च हिंदू राहतात का? बरं, समजा तिथे हिंदू 0 राहत असतील, मग हे 4 मुस्लिम कोण आहेत जे तुम्हाला मत देऊन बसले? का हे पण बोगस आहे? प्रश्नचिन्ह, हे पण बोगस आहे का? त्या मोहम्मद उमर रोडवर 4 हिंदू राहत नाहीत, तिथे अनेक हिंदू राहत आहेत. अरे त्या हिंदूंनी देखील तुम्हाला नाकारलं, हे तुम्ही कधी मान्य करणार? जरा जा मोहम्मद उमर रोडवर आणि तिथे हिंदूंची संख्या त्या मतदार यादीतली बाहेर काढा. एक दिवशी मी बाहेर काढेल, नाहीतर तिकडची यादी मागवून मोहम्मद उमर रोडची यादी मी बाहेर काढतो आणि हिंदूंची संख्या तुम्हाला दाखवतो. त्यानंतर कळेल की मोहम्मद उमर रोडवर त्या 25 नंबरच्या बूथवर किती हिंदू राहतात आणि 4च हिंदूंनी तुम्हाला का मतदान दिलं, मग बाकीच्या हिंदूंनी कुणाला दिलं? मग दुसरं सांगितलं, बूथ नंबर 2 मिर्झा गालिब मार्ग 797 जणांनी अरविंद सावंत साहेबांना मतदान दिलं आणि यामिनी यादवला 5.
मग त्या मिर्झा गालिब मार्गावर फक्त 5च हिंदू राहतात का? काहीतरी आपलं लॉजिक लावायचं. 33 पोलिंग स्टेशनवर आम्हाला 197चं मतदान. मला वाटतं त्या किरीट सोमय्याचं ट्विटरवरचं ट्विट उचलून यांनी वाचायला आणलंय ना, वाचण्यामध्ये फार फायदा, फार मजा येते यांना. आणि 17,000 अरविंद सावंत, म्हणजे 197च, त्या 33 पोलिंग बूथवर फक्त 197 हिंदू राहतात का?
दक्षिण मुंबईमध्ये यामिनीताईंचा पराभव झाला. भायखळा, मुंबादेवी या ठिकाणच्या मतदानाची आकडेवारी मी तुम्हाला मुद्दाम इथं सांगतोय. पोलिंग स्टेशन नंबर 25, मोहम्मद उमर रोड, आपल्याला किती मतं मिळाली? 4. त्यांना किती मिळाली? 542. बूथ नंबर 202, मिर्झा गालिब मार्ग, त्यांना मिळाली 797. आपल्याला किती मिळाली? 5. इथल्या 33 पोलिंग स्टेशनवर आपल्याला फक्त 187 मतं, त्यांना 17,816 मतं. मुंबा देवीची हीच परिस्थिती आहे. सिंगल डिजिट मध्ये आपल्याला मतदान आणि त्यांना, आपल्याला 241, त्यांना 20,045. आता तुम्हाला कळलं कशाच्या जीवावर ते जिंकले, कुणाच्या मतांवर जिंकले? आणि राहुल शेवाळेंचं पण असंच आहे. राहुल शेवाळे 2-3 मतदारसंघात पुढे आले आणि गोवंडी आणि ट्रॉम्बे, धारावी इथं लीड गेला त्यांचा सगळा. ते एवढी अणुशक्तीनगर 1% मत आपल्याला आणि 99% मत त्यांना. हे कसलं आणि कुठलं मतदान? कुठल्याही मतांची टक्केवारी.
उगाच आपलं काहीतरी बोलायचं. त्यानंतर शेवाळेंचं काय सांगितलं, गोवंडी, ट्रॉम्बे, धारावी, अणुशक्तीनगर इथे आम्हाला 1% मत पडतं आणि 99% मत ह्यांना. म्हणजे गोवंडी, ट्रॉम्बे, धारावी, अणुशक्तीनगरमध्ये 1% हिंदू राहतो का? अरे सबंध मुंबईमध्ये जर तुम्ही पाहिला असाल ना तर मुस्लिम लोकसंख्या ही 15% सबंध मुंबईमध्ये. मग 15%च्या मुस्लिम लोकसंख्येने शिवसेना जिंकवली, मग बाकीच्या 25, 95, 85% तुम्हाला हरवलं का? मग जे हिंदू बहुल आहेत ते हे 85% मतदान कुणाला दिलं? तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात का ते ठाण्याचे अजून नगरसेवक आहात? हाच एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे कसं बोलावं, काय गोष्टींवर विचार करून बोलावं, ह्या गोष्टी ठरवल्या गेल्या पाहिजेत.
म्हणतात मी कल्याणमध्ये गेलोच नाही मतदानचा प्रचार करण्यासाठी, म्हणजे श्रीकांत शिंदेसाठी. कशाला जाल? मगाशी मी तुम्हाला उदाहरण दाखवलं. आणि यांनी आणखी एक वाक्य वापरलं, ही तात्पुरती आलेली सूज आहे. म्हणजे जे काही आपल्याला मतदान झालंय ही तात्पुरती सूज आहे, ती सूज ओसरते. मी तेच सांगतो, त्या भारतीय जनता पक्षाच्या जीवावर तुम्हाला जे काही मतदान झालंय ना, ते भारतीय जनता पक्षाचं मतदान जर बाजूला काढलं तर तुम्ही 40,000चा आकडा पुढे जाणार नाहीत. डिपॉझिट जप्त करून घ्याल प्रत्येक ठिकाणी. ते भारतीय जनता पक्षाच्या मनात आला असेल की आम्ही यांना एवढ्या जागा सोडल्या ना, आमच्याच जागा कमी झाल्या. तुम्हाला जी आहे दिसते ना ती आकडेवारी 14%ची, तुम्ही ती बोलून गेलात तिथे, ती तात्पुरती आलेली सूज आहे. भारतीय जनता पक्षाला जर बाजूला काढलं, आणि हे म्हणतात काँग्रेसच्या वोट बँकवर शिवसेना जिंकली. काँग्रेसच्या वोट, ज्यांचा एक खासदार होता त्यांचा 14वर पोहोचवलाय, तो शिवसेनेने पोहोचवलेला आहे, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रात शिवसेनेच्या 31 जागा आलेल्या आहेत, एका तीनावर एक 31. महाराष्ट्रात शिवसेनेच्या 31 जागा निवडून आलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. 13 खासदार असलेला माणूस आपल्या खासदारांना 6वर आणून ठेवतो आणि 5 खासदार असलेला माणूस त्यांच्या खासदारांना 10वर नेऊन ठेवतो. स्ट्राईक रेटच्या गोष्टी कोणी सांगा आणि तुम्ही गणित शिकवणार आम्हाला, शिवसेनेला गणित शिकवणार. त्या मुंबादेवीचा एक 191चा बूथ मी तुम्हाला सांगतो, मागे किरीट सोमय्याने गरळ ओकली होती. 191 बूथवर एक मत पडलं होतं यामिनी जाधवला, एकच मत पडलं होतं. मला एक सांगा, मुंबादेवीच्या मंदिराच्या बाजूचा जो वॉर्ड आहे तिथे एकच हिंदू राहतो. समजा मुंबादेवीचा पुजारी जरी घेतलात ना, तो पण तिथे स्थायिक आहे, त्याने देखील तुम्हाला मत नाही दिलं असं म्हणावं लागेल. मग एकच मत तुम्हाला पडलं पूर्ण मुंबादेवीच्या त्या बूथवर 191 वर. वायकरांविषयी बोलताना एकनाथ शिंदे म्हणतायत की त्याचा विजय झालेला असताना त्याचा पराभव होत होता, मग मी काय शांत बसू? मग नेमकं तुम्ही केलं तरी काय हे तरी सांगा. मी शांत बसू याचा मला अर्थ काही कळालेला नाही बुवा. मग तुम्ही नेमकं काय केलं त्या ठिकाणी हे जरा आम्हाला सगळ्यांना समजावून सांगितलं, विस्कटून सांगितलं जरा बरं वाटेल.
रवींद्र वायकर यांना हरवण्याचं काम करत असताना मी एकनाथ शिंदे का डोळे फक्त बघत राहू? मी डोळे बंद करून?
खरं तर त्या वायकरांना ती लोकसभेमध्ये जाऊन ती खासदारकीची शपथच देऊ नये अशा प्रकारचं पत्र लोकसभा सचिवांना आपण देत आहोत की ह्या माणसाला खासदारकीची शपथ देऊ नका, कारण हे मॅटर आता पेंडिंग राहणार आहे, याची खासदारकी चॅलेंजवर आहे, याला खासदारकीची शपथ देण्यात येऊ नये. असो, असे अनेक मुद्दे आहेत. 2-2 लाखांचे लीड घेतले म्हणतात ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये. हे 2-2 लाखांचे लीड कशाच्या जीवावर घेतले आज स्वतः साम टीव्हीने सांगितलेलं आहे. तुर्तास मी तुम्हा सर्वांची रजा घेतो, पण ह्यांनी ज्या ज्या वॉर्डची नावं घेतलेली आहेत, तो मिर्झा गालिब रोड वगैरे काय ती नावं घेतलेली आहेत, सगळ्यांची मी यादी काढणार आहे आणि यादीमध्ये किती हिंदू मतदार आहेत आणि मग ह्या मतदारांनी तुम्हाला का नाकारलं ह्याचं उत्तर मात्र तुम्हाला द्यावं लागेल, नाही तर भविष्यात हे असले पोकळ स्टेटमेंट करायचं बंद करायचं, हे लक्षात घ्या. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र.